निफाड तालुक्याच्या पिंपळगावच्या या भूमीमध्ये युवा हिंदकेसरीच्या स्पर्धेला प्रारंभ झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन कार्यसम्राट आमदार सन्मान्य दिलीप काका बनकर यांनी केलंय. कार्यक्रमाला उपस्थित मविप्र संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे असतील, सतीजी मोरे असतील, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर असतील, राजेशजी बनकर असतील, राजेशजी पाटील असतील, बापूजी पाटील असतील, ज्यांचा वाढदिवस आहे असे गणेश बनकर, संपूर्ण बनकर कुटुंबावर प्रेम करणारे तमाम प्रेक्षक इथं जमा झालेले. 400हून अधिक गाड्या या मैदानात आलेल्या आहे. अतिशय सुंदर स्वरूपाचं हे स्वरूप आहे. बकासूर असेल, त्याचप्रमाणे अनेक नामवंत बैल इथं आलेले आहे आणि आपण बघू शकता संपूर्ण कुटुंबीय देखील या स्पर्धेचा आनंद घेत आहे. बनकर कुटुंबीय, विशेष करून महिला भगिनी सर्व देखील आलेले आहे आणि पंचक्रोशीत नावाजलेला हा संपूर्ण खेळ हा लक्षवेधी ठरलेला आहे. आणि बनकर कुटुंब यांनी शेतकऱ्यांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक आवर्जून सर्व खेळाडू असतील, प्रेक्षक असतील, या मॅचचा आनंद घेताना कुठलाही पावसाचा आता मात्र सावट नाही. आपण बघू शकता सर्व दूर सुंदर असं भव्य दिव्य असं नियोजन गणेशजी बनकर असतील, सर्व सहकारी असतील यांनी केलं आणि वेळोवेळी कार्यसम्राट आमदार मार्गदर्शक दिलीप काका बनकर यांचा त्यांना लाभलेला आहे आणि स्पर्धेला आता आरंभ झालेला आहे. ग्राउंडची कंडिशन बघू शकतो, चांगल्या स्वरूपामध्ये ग्राउंड आता वाढलेला आहे. आपण बघू शकता की अतिशय मजबूत स्वरूपाची ही धावपट्टी आता तयार झालेली आहे. असंख्य लोकांचा ओघ या दिशेने आता मात्र आलेला आहे आणि दिलासादायक बातमी की प्रखर स्वरूपाचा सूर्यप्रकाश देखील पडलेला आहे. प्रचंड ग्राउंड हे आता भरून गेलेलं आहे आणि सर्व प्रेक्षक असतील, आयोजक असतील, हे अति आनंदानं या ग्राउंडच्या दिशेने आता मार्गक्रमण करीत आहे. सर्व प्रकारच्या बैलगाड्या, बकासूर असेल, त्याचप्रमाणे सोन्या बैल असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे जे मोठे नावं आहे, मथुरा असेल, या सर्व प्रकारच्या बैलांचं आगमन इथं झालेलं आहे आणि एक आनंदाची पर्वणी आता सर्व शेतकरी राजा, शर्यत प्रेमी आणि त्याचप्रमाणे प्रेक्षकांसाठी इथं आयोजित केलं आहे. गणेश बनकर या स्पर्धेचे मुख्य आयोजक यांचा आपण बोर्ड बघू शकतो. हा मोठ्या स्वरूपाचा बोर्ड इथं लागलेला आहे. थोडीशी पावसाने अस्तव्यस्त झाली होती, परंतु शर्यत प्रेमी असतील हे देखील हिंमत हारायला तयार नाही आणि आता मात्र ग्राउंडचं स्वरूप अतिशय चांगल्या स्वरूपाचं दिसत आहे. सुंदर प्रकारचा सूर्यप्रकाश देखील आहे आणि वातावरण स्वच्छ झालेलं आहे. नेहमी प्रमाणे सर्व स्पर्धक या ग्राउंडचा सगळा एकंदरीत सराव करत आहे आणि सर्व बैलांचा देखील एकदा पाठी त्यांना दाखवण्यात आलेली आहे. सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्रामधल्या दिलासादायक बातमी अशी असेल की आता 100% स्पर्धा होणार, यात तीळ मात्र शंका नाही.